नमस्कार, माझं नाव माधुरी पाटणकर. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून एक ग्रुप फॉर्म केला आहे. त्याचं नाव, आम्ही दरवर्षी एक्झिबिशन भरवतो, त्याचं नाव आहे प्रोत्साहन. तर कुठल्याही प्रकारचं अपंगत्व तो शब्द वापरत नाहीत, त्यामुळे स्पेशल चिल्ड्रन, दिव्यांग लोकांना एक मार्केटिंगसाठी जागा मिळावी, त्यांना त्यांच्या कलावस्तूंचं प्रदर्शन करता यावं म्हणून आम्ही हा गेली 20 वर्षे उपक्रम चालवतो आहे. 2003 सालापासून आमचा हा चालू आहे आणि दरवर्षी साधारण ह्याच वेळेला त्यांच्या सगळ्या वस्तू आम्ही प्रदर्शित करतो आणि लोकांना विनंती करतो की भरपूर प्रतिसाद देऊन तुम्ही या. मूळ उद्देश त्याचा असा आहे की ह्या लोकांना एक चांगलं सेफ जागा मिळावी की जिथे ते आपली कलावस्तू ज्या अतिशय उत्तम करतात काही जणं प्रदर्शित करतील. तर सगळ्या पुण्याच्या नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की कृपा करून आमच्या प्रदर्शनाला भेट द्या. आज आणि उद्या म्हणजे 23 आणि 24 सप्टेंबर अश्वमेध हॉल ऑफ कर्वे रोड म्हणजे राका ज्वेलर्सच्या मागे इथे प्रदर्शन सकाळी 10 ते रात्री 8पर्यंत चालू आहे. परत एकदा विनंती करते की सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्या सगळ्या बांधवांना, भगिनींना भरपूर प्रोत्साहन द्यावे आणि आम्हाला मदत करावी. दिवाळीच्या आधी असं आता ज्या लोकांना माहिती झालं आहे, कारण तशा खराब होणाऱ्या वस्तू नाही आहेत, पण त्या आकाशकंदील जे टिकू शकतात, भेट कार्ड, काही गिफ्टचे, त्याला खाद्यपदार्थ आमच्याकडे तसे खूप कमी असतात, त्यामुळे एक महिना आधी जरी शॉपिंग करून ठेवलं तरी खराब होणारं त्याच्यातलं काहीच नसतं. सो आपण सगळेजण येऊन नक्की घेऊ शकता.